या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. मुंबई येथील ईडी कार्यालयाला लागलेल्या आगीमुळे पुरावे गहाळ झाल्याची भीती व्यक्त करण्यात येते. मुंबईतील ईडीच्या झोन वन कार्यालयात काल आगीची घटना घडली आणि आग लागलेल्या ईडी कार्यालयात चोक्सी, नीरव मोदी या प्रकरणांच्या नोंदी आहेत. तसंच छगन भुजबळ, अनिल देशमुख यांच्या प्रकरणांचेही तपासाचे रेकॉर्ड इथे आहेत. मोठमोठ्या प्रकरणांची कागदपत्र या कार्यालयात होती. आग लागल्यानंतर अग्निशमन दलाला बोलावून आगीवर नियंत्रण मिळवण्यात आलं. मात्र इथे असणारी महत्वाची कागदपत्र, पुरावे आहेत ते डिजिटल स्वरूपात सुखरूप असल्याचं ईडी कडून सांगण्यात आलंय. गुंडविरोधी पथकानं गोवंश जातीच्या सहा जनावरांची कसायाच्या ताब्यातून सुटका केलेली आहे. तर या कारवाईमध्ये दोन आरोपींना जेरबंद करण्यात आलेलं आहे. रविवारी गुंडविरोधी पथकानं ही कारवाई केलेली आहे. गिरणारे गावाकडून गंगापूर गावमार्गे नाशिक शहरामध्ये गोवंश जातीच्या गायी या कतलीसाठी घेऊन जाणार असल्याची माहिती गुंडविरोधी पथकाला प्राप्त झाली. या मिळालेल्या माहितीच्या आधारे गुंडविरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, भूषण सोनवणे, राजेश राठोड, कल्पेश जाधव, अक्षय गांगुर्डे यांनी भोसला मिलिटरी स्कूल समोरील रस्त्यावर सापळा रचला आणि त्यावेळेस पिकअप वाहन थांबवलं. या वाहनामधून सहा गोवंश जातीची जनावरं आढळून आली. या सहा गोवंश जातीच्या जनावरांची पोलिसांनी यावेळेस सुटका केली. या प्रकरणात वाहन चालक नामदेव सुखदेव पावडे याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तसंच सोबत असलेला अरकान रेक आणि सोबत असलेला अरफान उर्फ अप्पू अजीज कुरेशी याला देखील पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. याचा पुढील तपास पोलिसांतर्फे सुरू करण्यात आलाय. घातक आणि धारदार हत्यारांसह सशस्त्र दरोड्याच्या तयारीत असलेल्या संशयितांपैकी एकाच्या गावठी पिस्तुलातून अचानक गोळी सुटल्यानं एक जण गंभीररित्या जखमी झालेला आहे. त्याला औषधोपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलेला असून अन्य संशयितांच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्याची माहिती सुद्धा मिळालेली आहे. पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी ही माहिती पत्रकार परिषद घेऊन दिली आहे.
नाशिक उपनगर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शाखेचे कर्मचारी इम्रान शेख, विनोद लखन, पंकज करणे, सौरभ लोंढे, संदेश रक्तवन ही गस्त घालत असताना पहाटेच्या सुमारास देवळाली गावातील कुस्तीच्या मैदानाजवळ संशयित ऋषिकेश उर्फ आबा चंद्रकांत पवार, हार्दिक हिरालाल बेलदार, पवन सुनील घोलप, समीर संजय सोनवणे आणि त्याचे इतर सहकारी हे दरोडेच्या तयारीमध्ये असतानाच पोलिसांच्या नजरेस पडले. पोलिसांनी यावेळेस दुचाकीवरून पळ काढण्याचा त्यांनी प्रयत्न केला, मात्र त्यांच्यातील संशयित सार्थक अहिरे त्याच्या खिशात गावठी पिस्तूल ठेवत असताना पिस्तूलमधून अचानक गोळी सुटून ती त्याच्या मांडीत घुसली, त्यामुळे तो गंभीररित्या जखमी झाला. पोलिसांनी त्याला ताब्यात घेत त्याच्याकडून गावठी पिस्तूल, लोखंडी कोयता, नायलॉन दोरी, मिरची पूड, दोन मोटरसायकली जप्त केलेल्या आहेत. या सर्व घटनेसंदर्भात पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी पत्रकार परिषद मध्ये माहिती दिली आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाले एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. बाजारामध्ये खैरांच्या झाडांना आणि प्रजातीला मोठ्या प्रमाणात मागणी असल्यानं खैर चोरट्यांचा परिसरामध्ये मोठा वावर आढळतो. जव्हार वन विभागाच्या कंसाड वनपरिक्षेत्राच्या हद्दीमध्ये खैर झाडांची तस्करी करणारा टेम्पो वन विभागानं पकडला असून यातील दीडशे नग खैर प्रजातीचे नऊ टन दहा लाख रुपये किमतीचे लाकूड पकडण्यात आले. या कारवाईमध्ये अवैध वाहतूक करणाऱ्या टेम्पोसह अठरा लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. विक्रमगड तालुक्यातील म्हसरोली परिसरातून खैरांची अवैधरित्या वाहतूक होणार असल्याची माहिती जव्हार वन विभागाच्या कंसाड वन परिक्षेत्राला मिळाली आणि मग त्यानुसार वन विभागाच्या पथकानं सापळा रचून सत्तावीस एप्रिलच्या पहाटे साधारण अडीच वाजण्याच्या सुमारास कंसाड कुरंजे पाचमाड मार्गावरील म्हसरोळी परिसरात टेम्पो पकडला. हा टेम्पो पाचमाडकडून कंसाड मार्गे पडघा भिवंडी इथं जात असल्याची माहिती मिळालेली आहे. टेम्पो चालकासह इतर जण अंधाराचा फायदा घेत फरार झाले तरी एका आरोपीला पकडण्यात वन विभागाला यश मिळालेलं आहे. या पकडलेल्या टेम्पोमध्ये खैराच्या दीडशे नगांपैकी एकशे वीस सोलीव खैराचे नग आढळून आले आणि त्यांचं वजन हे नऊ टन नऊ घनमीटर असून एकूण अठरा लाखांचा मुद्देमाल जप्त केला असल्याची माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी स्वप्नील मोहिते यांनी दिलेली आहे.
पहलगाम हल्ल्यामधल्या चार अतिरेक्यांचा काश्मीर खोऱ्यामधल्या जंगलामध्ये पाठलाग सुरू आहे. गेल्या पाच दिवसांपासून चार वेळा या अतिरेक्यांचा ठाव ठिकाणा लागलेला आहे. जंगलामध्ये सुरक्षा दलाकडून अतिरेक्यांची शोध मोहीम सतत सुरू आहे. पहलगाम हल्ल्यामध्ये पाकिस्तानच्या तीन आणि एका स्थानिक अतिरेक्याचा हात होता. पहलगाम हल्ल्यातल्या अतिरेक्यांचा काश्मीर खोऱ्यात पाठलाग सुरू आहे आणि यातल्या जवळपास पंधरा स्थानिकांची ओळख सुरक्षा दलाने पटवलेली आहे. त्यातील तीन मुख्य संशयितांना अटकही करण्यात आली असून इतरांचा शोध सुरू आहे. पहलगाममध्ये एकूण चार अतिरेक्यांनी हल्ला केला होता. त्यापैकी तीन अतिरेकी पाकिस्तानी तर एक अतिरेकी स्थानिक होता. या हल्ल्यात सहभागी असलेल्या स्थानिक अतिरेक्याचं नाव हे आदिल ठोकर असून त्याचं घर भारतीय लष्करानं बॉम्बच्या साहाय्यानं उडवून दिलंय. या चार दहशतवाद्यांनी रायफलनं पर्यटकांवर गोळीबार केला. पहलगाम मधल्या या घटनास्थळावरून कारतूस देखील जप्त करण्यात आलेली आहे. पहलगाम मध्ये पहिल्यांदा दोन अतिरेक्यांनी गोळीबार केला आणि त्याच वेळेस इतर दोन अतिरेकी हे हॉटेलच्या मागच्या बाजूला दबा धरून बसले होते. लोकल फोटोग्राफरनं एक व्हिडिओ रेकॉर्ड केलेला आहे, त्यावरून चार अतिरेक्यांची ओळख पटवण्यामध्ये यश आलेलं आहे. जंगलाच्या रस्त्यानं बावीस तास चालत हे अतिरेकी बैसरण व्हॅलीमध्ये आले होते आणि हल्ल्यानंतर अतिरेक्यांनी दोन पर्यटकांचे मोबाईल फोन देखील खेचून नेलेत, अशी माहिती प्राप्त झाली आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.